हां, काय तयारी नगर परिषद, नगरपंचायत संदर्भात?
नांदेड जिल्ह्यातल्या नगरपालिका या शिवसेनेच्या चारही आमदारांनी अतिशय गांभीर्याने घेतल्या असून सर्व ठिकाणी शिवसेनेच्या आमदारांनी स्वतः बैठका घेतलेल्या आहेत. प्रत्येक आमदारावर प्रत्येक नगरपालिकेची जबाबदारी ही निश्चित करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद इच्छुकांचा आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तिकिटाची मागणी अनेक लोकांकडून होते. काही इतर पक्षातले लोकसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये प्रवेश करण्याची इच्छा आहे. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये जी काही शिवसेना भाजपची आपण बघता की 1990 पासनं जी युती आहे ती युती असावी आमची इच्छा आहे. परंतु आता भाजपमध्ये नवीन नेते आलेले आहेत, नवीन नेत्याकडं सूत्र आलेले आहेत आणि त्यांचं एकंदरीत आत्तापर्यंत काम करण्याची आपण पद्धत बघितली असेल की महाआघाडीमध्ये आम्ही बरोबर होतो माननीय उद्धवजींच्या सरकारमध्ये. त्यावेळेस अर्धापूर आणि भोकर आणि मुदखेड इथे आम्ही एक एक जागा तरी किमान शिवसेनेला द्यावा असं मागणी केली होती, परंतु त्यावेळेस त्यांनी स्पेशल नकार दिलेला होता. तर जे काय माझं आहे ते 100% माझंच आणि तुमचं आहे त्याच्यातला 50% वाटा, ही जे काही भूमिका माननीय अशोक चव्हाण साहेबांनी यापूर्वी घेतलेली होती तशी भूमिका न घेता जी काही सेना भाजप युतीच्या मला वाटतं की सुरुवातीपासूनच्या 1990 पासूनच्या सर्व नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्यामध्ये माननीय डी. व्ही. पाटील असतील, कैलासवासी माननीय संभाजी पवार साहेब असतील, ही सर्व मंडळी आम्ही एकत्र बसायचो आणि त्याचबरोबर गणपतराव राऊत सर असतील, पांडे सर, ही सगळी मंडळी आम्ही वाटाघाटी करून त्या जागा एकमेकाला सोडून घ्यायचो. तर तशा पद्धतीनं ते सर्व सूत्र ठरलेलं आहे. त्यांची तयारी असेल तर निश्चित आम्ही बसू. तसेच राष्ट्रवादीचे माननीय प्रताप पाटील चिखलीकर यांच्याबरोबर सुद्धा औपचारिक चर्चा झालेली आहे आणि त्यांची सुद्धा युती करायची तयारी आहे. येत्या 2 दिवसामध्ये निश्चितच त्या संदर्भामध्ये निर्णय होईल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.